मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील आज यांनी हाजीपूर या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाला सदिच्छा भेट दिली. यावेळी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज आणि मराठा आरक्षण संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची गावकऱ्यांनी रथातून मिरवणूक काढली होती. ही मिरवणूक फुलसांगवी ते हाजीपूर दत्तनगर या संपूर्ण परिसरामध्ये काढली होती आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी भव्य दिव्य अशी रांगोळी देखील रेखाटण्यात आली होती. मनोजदादा जरांगे पाटील यांचं गावामध्ये आगमन झाल्यानंतर महिला भगिनींनी त्यांचं औक्षण करून त्यांना अनेक आशीर्वाद दिले. मराठा आरक्षणाच्या या लढ्यात आम्ही सर्वजण तुमच्या ताकदीने उभा आहोत असंही तिथल्या नागरिकांनी मनोजदादा जरांगे पाटील यांना सांगितलं आणि हाजीपूरमधल्या शेकडो माता भगिनींनी मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय भव्य दिव्य असं स्वागत केलं. पुन्हा एकदा महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज आणि मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील दोघेजण एकत्रित आल्यामुळे आणि त्यांची भव्य दिव्य मिरवणूक काढल्यामुळे गावकऱ्यांना शक्ती आणि भक्तीचा प्रत्यय आला. शक्ती आणि भक्तीचा हा सुरेख संगम हाजीपूरच्या या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये झाला. यावेळी मनोजदादा जरांगे पाटील यांनी अतिशय परखड असं भाषण देखील केलं. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अंतर्बाह्य जन आणि मन याप्रमाणे रात्रंदिवस समाजाच्या हितासाठी आणि उत्कर्षासाठी शक्ती आणि भक्ती दोन्ही मिळून एकत्रित काम करत आहेत.
कृपया वेळ द्यायचा आहे.
याबद्दल जणू हाजीपूरच्या ग्रामस्थांना प्रचंड मोठा आनंद झाला होता.
सळसळ पाटील तुम आगे बढ़ो. सळसळत रक्त शिवबाचे भक्त आणि कपाळी भगवा टिळा. सळसळत रक्त शिवबाचे भक्त आणि कपाळी भगवा टिळा. आलं आलं वादळ आणि कोण आडवी या वादळा, आणि आलाच कुणी आडवा तर त्याचा वाजवा आम्ही खुळखुळा. नाद करायचा नाही आमचा राजच खुळा. छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा. या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करतायत. हरिभक्त परायण परमपूज्य प्रेममूर्ती शिवाजी बाबा आज या ठिकाणी शक्ती आणि भक्तीचा सुवर्ण क्षण आपण या ठिकाणी अनुभवत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
तरुण
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत सिंहासनाधीश्वर महाराजा धीरज कुंवारी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
सर्वांनी खाली बसायचंय, सर्वांनी खाली बस.
या ठिकाणी हरिभक्त परायण परमपूज्य प्रेममूर्ती शिवाजी बाबा यांचं या ठिकाणी जिजाऊंच्या लेखी गावच्या लेखी औक्षण करतायत या ठिकाणी.
हे तू बाजूला कूलरची हवा सोडा, कूलरची हवा.
एक तरुण वर्गांना विनंती आहे, कृपया आपण थोडा स्टेजच्या समोरची जागा रिकामी करायची आहे. सर्व तरुण वर्गांना विनंती आहे. मंडळी, ही ती माती आहे ज्या
मुलीला वर येऊ द्या, मुलीला.
जिजाऊच्या कन्यावर येऊ द्या.
जिजाऊ कन्या या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा औक्षण करतायत.
मुलीला वर येऊ द्या, मुलीला,
तरुण वर्गांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी स्टेज रिकामा करायचं आहे.
मुलीवर या, मुली.
कृपया तरुण वर्गांना विनंती, आपण या ठिकाणची जागा थोडी रिकामी करायची आहे. मंडळी, हीच ती माती आहे ज्या मातीमध्ये ज्ञानोबा तुकोबांच्या मुखातील ज्ञानघोष या ठिकाणी साठवला गेला. हीच ती माती आहे ज्या मातीनं खाली छत्रपतींना अंगा खांद्यावर खेळवलं.
खाली बसा, खाली खाली बसा, खाली बसा सांगा.
सर्व तरुण वर्गांना विनंती, आपण जागेवर खाली बसायचं आहे. कृपया तरुण वर्गांना विनंती, आपण आपल्या जागेवर या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. जे का रांजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तो तो साधू ओळखावा देव ते तिची जाणावा. हरिभक्त परायण परमपूज्य प्रेममूर्ती शिवाजी बाबा आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचंय. मंडळी, हीच ती माती आहे ज्या मातीमध्ये छत्रपती शिवराय खेळे आणि बागडले. हीच ती माती आहे ज्या मातीनं घोड्याच्या टापा आपल्या छाताडावर झेलल्या. हीच ती माती आहे ज्या मातीसाठी एका मातेनं दोन छत्रपती बहाल केले. आणि हीच ती माती आहे ज्या मातीमध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जन्म झाला. आपल्याच्या परिसरामधील भूमिपुत्र ज्यांनी महाराष्ट्राच्या नकाशावर सुवर्ण अक्षरानं नोंदला गेला असा हा क्षण आपण सर्वजण अनुभवत आहोत. या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण गाव आणि परिसरातील सर्व भाविक भक्त आणि समाज बांधव साक्षीदार आहात. नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानदीप लावू जगी, संत साहित्याची पताका आपल्या खांद्यावर घेऊन अखंड महाराष्ट्रभर प्रबोधन करणारे श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाचे मठाधिपती हरिभक्त परायण प्रेममूर्ती शिवाजी बाबा आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत संपन्न झालेलं आहे. हे तरुण वर्गांना कृपया
चला
तरुण वर्गांना विनंती आहे, आपल्याला या ठिकाणी वेळ कमी आहे.
थोडा कूलरची हवा.
हा, शांत खाली बसा, वेळ कमी आपल्याला, शांत बसा. इकडे इकडे ए.
जे खूप खूप आभार व्यक्त करण्यात येत आहेत. सर्व तरुणांना विनंती, आपण जरांगे पाटील यांना जाण्यासाठी रस्ता द्यायचा आहे. पुढील कार्यक्रमासाठी जाण्यासाठी त्यांना घाई आहे.
रस्ता करा, रस्ता त्यांना जाण्यासाठी, रस्ता करा त्यांना जाण्यासाठी.
चॅनलवर आहे लिंक आपल्या.
तू तिथला सूर्य आहे तर मी इथला सूर्य आहे, दोघे मिळून करार करू, जग बदलण्याचा थरार करू. मी तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी साऱ्यांना प्रकाशमान करतो. खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये प्रकाश करण्याचं काम करणारा आपल्या या मातीमधील भूमिपुत्र आणि आपला शिवभाऊ मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या
आपल्या हाजीपूर नगरीमध्ये आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल आज आणि आयोजन समितीच्या वतीनं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत असणाऱ्या सर्व सहकार्याचे सुद्धा आयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येत आहेत.
टाळ्या वाजवायच्या, दादांचं स्वागत करायचं आहे. महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत परमपूज्य आदरणीय गुरुवर्य श्री गुरु श्री शिवाजी महाराज आणि मराठा आरक्षण संघर्ष योद्धा, आपल्या सर्वांचं काळीज, महाराष्ट्राचा स्वाभिमान, आपल्या सर्वांची आन बान आणि शान, आज अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता समारंभाच्या निमित्ताने मनोज दादा जरांगे पाटील आपल्या गावामध्ये आले आहेत. मी दादांना आणि बाबांना विनंती करतो, आपण स्थानापन्न व्हावं. एकदा हात उंचावून एकदा जोरदार टाळ्या वाजवून दादांचं आणि पूजनीय बाबांचं स्वागत करायचं आहे. यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्त आणि समाज बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय दादा या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन संबोधित करणार आहेत. आपल्या सर्वांचं भाग्य आहे. सगळ्यांनी जरा डोळे असे उघडा आणि एकदा या दोन्ही व्यक्तिमत्वाकडे, बाबाकडे आणि दादांकडे एकदा उघड्या डोळ्याने बघा. एक जगद्गुरु तुकोबारायाचं रूप आणि दुसरं छत्रपती शिवरायांचं रूप आहे. हा सुवर्ण योग आहे आपल्या सगळ्यांसाठी. एकदा एक मिनिट सतत हात उंचावून टाळ्या वाजवत दादांचं स्वागत करायचं आहे. यानंतर मराठा आरक्षण संघर्ष होता, आपल्या सर्वांचं हृदयस्थान, आपल्या सर्वांचा तारणहार माननीय मनोजदादा जरांगे पाटील आदरणीय दादांना मी विनंती करतो, उपस्थित भाविक भक्तांशी संवाद साधावा. बाबांच्या सूचनेनुसार आणि आज्ञेने आदरणीय दादांना विनंती आहे, आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्यांचा जल्लोष करायचा आहे.